गेल्या दोन दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात संपूर्ण नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडणार आहेत. या निवडणुकांच्या मैदानामध्ये वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली, तसेच जळगाव जिल्ह्याच्या सन्माननीय जिल्हाध्यक्ष शमीबाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकांसाठी वंचित बहुजन आघाडी देखील पूर्ण ताकदीनिशी या रणमैदानामध्ये उतरण्या उतरण्यासाठी सज्ज आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून वंचित बहुजन आघाडी सातत्याने या Bhusawal शहरामध्ये इथल्या तळागाळातील वंचित समूहाच्या, मग ते मुस्लिम समुदाय असतील, ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, इथल्या प्रत्येक समाज घट घटकासाठी वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी अनेक विषयांना घेऊन या ठिकाणी आंदोलनं केलीत, मोर्चे केलेत. इथे होणाऱ्या प्रत्येक अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी या ठिकाणी प्रशासनाशी दोन हात केलेले आहेत. Bhusawal शहरातील अनेक समस्या असतील, मग इथल्या गटारी असतील, रस्ते असतील, इथल्या शैक्षणिक समस्या असतील, प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी एक निर्णायक भूमिका या Bhusawal शहरामध्ये घेतलेली आहे आणि हे सर्व भुसावळकरांना माहिती आहे. म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी या निवडणुकीच्या रणमैदान रणमैदानात ताकदीनिशी या ठिकाणी तयार आहे, उतरणार आहे. शहरामध्ये असलेल्या भाजप सोडून, भाजप आणि भाजपचे मित्रपक्ष सोडून या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आदेश केल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी समविचारी पक्षांसोबत सन्मानाने सन्मानपूर्वक अशी तडजोड करून त्या ठिकाणी या ठिकाणी आघाडी करायला वंचित बहुजन आघाडी दोन हात या ठिकाणी दोन पाऊल पुढे येण्याची वंचित बहुजन आघाडीची तयारी आहे.